खायले चालू आहे का सिगरेट? हे पहा शेतकरी, कोण आहात तुम्ही? काय करायले?
भाकर घालून काय करायला
काय खायले भाकर पैसे करा ना.
पोटाला लागत नाही.
काय करायले तुम्ही शेतात आज? हो
गव्हाला पाणी आलो नाही.
गव्हात पाणी द्यायले. किती राहिला गहू भिजवायचा? हे पहा गहू खाली गहू आहे तिकडे.
अर्धा राहिला.
काय काय खायले हो तुम्ही?
खालो सोल्याची आमटी, चपाती, लसणाची पात
गवत ते काय गवत खायले काय?
बैल हो गवत खायला.
अरे गवत आणि दिसायले ना, गवतच आहे वाटायले.
लसणाची पात आहे म्हणलं, पागल कोठाला हाती येणार ते.
लसणाची पात आहे, यांना गवतच खायले काय. हे पहा विहिरीचं पाणी खाली गेलो हो. विहिरीचं पाणी लय किती वेळची चालायली मोटार?
पाच आठ वाजल्यापासून चालू आहे.
आठ वाजल्यापासून चालू आहे का? सकाळी सहा लाईट आलती का?
हां
सकाळी सहा वाजल्यापासून पहा पाणी देतात. भूक लागली आता त्याला, जेवण करायला तर कटाळे तर ब्रँड शेतकरी, शेतकरी ब्रँड नाद करायचा नाही, नाही का?
मग
<laughs> काय करायचं नाही कोणाचा?
नाद करायचा नाही शेतकऱ्याचा.
बर, तुम्ही शेतकरी तरी हा का? अशा शेतकरी म्हणत नाहीत आवसं फोनवर काम करणाऱ्याला म्हणलं. आवसं फोनवर काम करत त्याला का शेतकरी म्हणतात का?
टहाळ लावायलो तोंडी.
टाळ आहे का ते? हरभरा आहे. टहाळ लावायला शेतकरी ब्रँड. तूर राहिली कापायची, केव्हा कापणं होईल ते हो. मस्त झाले हो, दिसू लागले हे पण आता हिरव्या शेंगा पण मस्त झाल्या तर त्यातली कळ गिळख आहे ना. कुठं दिसायला हिरव्या तेवढे?
नाही
हे पहा तूर कापून टाकलेली, बडवायची राहिलेली आहे. एखाद दिवशी वडवा लागल.
आहे ते पाणी जाईल सगळं तिकडे.
अगाले का तूर म्हणलं एखाद दिवशी बडवा लागल.
मोटार बंद करा, छड्या लावते इकडले जा तिकडे वरी लाव.
कुठं लाव?
पाणी सगळं गेला असेल भिजत.
मला सांगतात नसते आले तर कोणा सांगत होते हो का? मी नसते भाकर डबा घेऊन आले तर.
मग आता नुसतं छेड्या लावायला का रोग आला तुला? खडकेत द्यायचो इथं.
बापो डोळे डोळे पिताम ठेवा.
पहिलंच पाणी पुरत नाही इथं, घंटाभर लाईन राहिली.
बर ब्रँड शेतकरी, तुम्ही शेतकरी आणि मला काय शेड्या लावायला आले शेतकरी? काही बोलतात ज्ञान नसल्यावानी. हे पा पाणी चालू आहे.
नाही ते हिरवे याच्यात बंद करा.
पिंक याची ठिबकची नळीच आहे पाय.
पाणी गेला असेल.
हो मग काय बंद करू का काय करू काय करायचं सांग.
मोटर बंद करा, छेडा लाव तिकडे जाऊन, इकडून वरून जाऊन छेडा टाकलेला आहे तिथं.
बर बर मी आले की चलते द्यायचं, नसते आले तर काय करत होते कोणाला ठाऊक. मोटर बंद कर हे कर.
भाकर खाया बसलो म्हणून
भाकर नसतात खात कामाच्या मंदात, कामच करावं लागत असते. हे पहा मोटर बंद करायला मी आता. अरे बंद होईना की खटका. आई खटका गेला की काय बंदच होईना. लोखंड टाकून खटका बंद करून काय चिपकू काय त्याला. बापो काय झालं हो यार, थांबा बंदच होईना ते. बापो मयो बंद होईना गेलो. बाप तसं करावं लागते का?
दिमाग लागतंय.
दिमाग लागते मला काय दिमाग नाही का? मी काय हातम्याड आहे काय? दिमाग लागते आणि असं लागते आणि लय दिमाग आहे तुम्हाला.
ते दोघांची बंद करायली नुसतं हाणायचं त्याला ते नाही.
खा मुकाट्यान गिळा भाकर गिळा मुकाट्यान. जाऊ दे आपण मोठं पुन्हा कलमा खावा लागत. आपण आपल्या छड्या बदलू.
कोण का हालचाली पाय भरवायला
आई ही छडी अशी टाकावं लागेल का नाही? मलाच पागल म्हणतात अक्कल नसले.
अशी अशी घे वरी घ्या इकडं, त्या गवतातून घे इकडं वरी.
आणि कोणी कर हो अशी घेतो मला माहित आहे म्हणल्या काय पहिल्यांदाच पाणी देईना झाले सांगा एवढे ते. बागो पाणी इथं चालू होतं. खूप परेशान केलं. ही छडी जोडली मी इथं आता. आता पाणी इथून वरून गव्हाला द्यायचंय. हे गहू इकडून सुकल्यावानी झाले पा. इकडून जरासं खडकाचं रान असल्यामुळे जरा बारीक बारीक आहे गहू. खाली इकडे चांगलं आहे, तणकट पण झाले. इकडे छड्या टाकलेल्या आहेत. आता पाणी द्यायचं इकडून. ला लावा की मोटर. हे पहा पाणी चालू केले. हे पिंकाच्या छड्या त्या याच्यात ठिबकच्या छड्या असल्याने जाग जाऊन पाणी चालले असं. याच्यात पाणी चालले, याच्यात हे निघली हो काडी, काडी निघली त्याच्यात काडी बसवावं लागेल एखादी. त्या दिवशी कटोरा पाणी शेळायला पाजले इकडे काय वाटते. हे पहा पाणी ते इकडून गहू जरा सुकल्या आणि झालाय खडकाचं रान असल्यामुळे. पाणी मस्त वाटते.
तेव्हा छडी थोडी कमी पडत आहे, त्याच्यामुळं तिकडून छडी घेऊन यायलेत बघा आधीचे पप्पा. माचीस नाही तुमच्याकडं?
आणि का हिड्या वरतो काय
विड्या वाढत ना मग काय सिगरेट वाढता?
बुरुस्टाल वरतो, बुरुस्टाल
सिगरेट आणि ब्रिस्टॉल वेगळी राहती, काय फरक राहते त्याच्या?
अलग अलग राहते.
सारखीच तर राहती.
नाही, बुरुस्टाल अलग राहते, सिगरेट अलग.
ब्रुस्टॉल ब्रुस्टॉल काय आहे आता?
हे नवीन कंपनी आहे बुरुस्टाल.
कोण तुम्ही काढले काय?
हा
असं का? मस्त आहे ब्रुस्टॉल. शहाणे ब्रुस्टॉल कशी लागते ही आहे काय ब्रुस्टॉल?
हा पाय पाय सोयाबीन शेंगा कशा आल्या
काय करता ते? हम्म, लय चांगले आला तो. तू छडी लावता? पुरतंय हो तसं पाणी. समोर लावा लागते. दुसरी मोठी छडी आणा पाहत होती हो.
काय नाही पाहिजे नाही.
ते काय अलीकडल्या दांडाने पाणी येते मग ते पुन्हा.
अलीकडल्या कुठे आलंय ते आलं असतं बरोबर आहे,
हं चाललंय का? पाणी ऐकून जरा सुकल्या पाणी झालाय गहू पाणी नसल्यामुळं. पाणी असतं तर असं आहे.
बरोबर चाललं.
ते कोण हे झालंय गहू पा. उंदरा गिंद्रा करांडायले का हो गहू?
औषध आणणार
माय इकून गहू लय सुकलाय हो. हे मोटर जळाली आठ पंधरा आठ पंधरा दिवस त्याच्यात गेला.
या इकडे अर्धाले अर्धाले पाटे भिजवा का बाई शेतात नाही पाच तिथं छडे फुटलेले किती उडायले ते पाणी.
थंडगार लागेल पण.
आंघोळ कर
हो. घालू का तुम्हाला?
फाईन तिकडे डबराजी कुठे ती
मी ढबर आणि तुम्ही
मी टप्पर
तेच लागले.
बाप शेंबूड रे.
मोठा दिसायला का? काही म्हणता ते. ते आधी बी सकाळपासून म्हणला लागला मला. काय तो नाक खाऊ का म्हणलं, मो नाक खायला खातो. मी म्हणलं मेथीची भाजी खातो का? तर नाही म्हणतो तो नाक खातो.